Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. डोंबिवलीत दरवर्षी दीपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने स्वराज्य दहीकाला उत्सव डोंबिवलीतील सम्राट चौक येथे साजरा केला जातो. यंदा स्वराज दहीकाला उत्सव दहीहंडी फोडण्याचा मान रिक्षा चालकांना देण्यात आला असल्याचे दीपेश म्हात्रे यांच्याकडून सांगण्यात आले. कोरोना काळात रिक्षा चालकांनी देखील अनेक रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठा सहभाग घेतला होता. तसेच शहरात कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडली की रुग्णवाहिका पोहोचवण्यापर्यंत रिक्षा चालक आपल्या रिक्षातून जखमींना रुग्णालयात पोहोचवत असत आणि त्यांची मदत करत असत. हे सर्व बघता त्यांच्या स्मरणार्थ दीपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने स्वराज्य दहीकाला उत्सवाचा मान यंदा रिक्षा चालकांना देण्यात आला आहे. तसेच दहीहंडी दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे तसेच गुलाबी साडी फेम संजू राठोड याचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा होणार आहे. त्याचबरोबर रील स्टार विनायक माळी देखील यावेळी उपस्थित राहणार असल्याची माहिती दीपेश म्हात्रे यांच्याकडून देण्यात आली आहे.
यावर्षी आपण दहीकाला उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे 27 तारखेला आणि या दहीहंडीमध्ये आपण रिक्षा चालकांना एक विशेष मान दहीहंडी फोडण्याचा देतोय, जेणेकरून रिक्षावाल्यांच्याबद्दल जे शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये जो रोष असतो तो कुठेतरी कमी व्हावा आणि रिक्षा चालकांबद्दल थोडं चांगलं मत लोकांचं व्हावं याच्यासाठी आणि रिक्षा चालकांनी देखील समाजासाठी आपण जे काम करतोय ते लोकांपर्यंत पोचावं याच्यासाठी आपण हा एक प्रयत्न करतोय. रिक्षा चालकांना एक संधी देऊन रिक्षा चालकांबद्दलचं लोकांचं मत बदलण्याचं आणि लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण करण्याचा आमचा एक प्रयत्न आहे. कारण रिक्षा चालक आपण बघितलं असेल तर अनेक वेळा रिक्षा चालक एक चांगलं काम या शहरासाठी करत असतात. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नसेल तेव्हा पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं, त्याचबरोबर पेशंट काही लोकांचे दागिने जेव्हा ह्याच्यामध्ये राहतात रिक्षामध्ये ते परत देण्याचं काम किंवा अनेक वेळा इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये रिक्षावाले चांगल्या पद्धतीने काम करत असतात, तर त्यांचं हे काम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे.
शांतता प्रस्थापित करण्यासाठी भारत सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार असल्याचे प्रतिपादन गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. कोणत्याही संघर्षाचे समाधान युद्धाच्या रणांगणात होत नसल्याचा दावा मोदींनी केला. पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांच्यासोबत व्यापक स्तरावर द्विपक्षीय चर्चा झाल्यानंतर मोदी बोलत होते.
युक्रेन व पश्चिम आशियातील संघर्ष आपल्या सर्वांसाठी चिंतेचा विषय आहे. कोणत्याही संकटात निष्पाप लोकांचा मृत्यू होणे हे संपूर्ण मानवतेसाठी मोठे आव्हान आहे. त्यामुळे शांतता प्रस्थापित करण्यासाठी मित्र राष्ट्रांना सोबत घेऊन सर्वतोपरी सहकार्य करण्यास भारत तयार असल्याचे मोदी यांनी सांगितले आहे. भारताचे पंतप्रधान म्हणून मोदी वॉर्सा शहरात दाखल झाले. जवळपास अर्ध्या शतकानंतर प्रथमच भारताचे पंतप्रधान पोलंड दौऱ्यावर गेले आहेत. बलात्कार करणाऱ्या गुन्हेगारांना जरब बसेल अशा शिक्षेची तरतूद असलेला कडक कायदा केंद्र सरकारने करावा अशी मागणी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गुरुवारी लिहिलेल्या एका पत्रात केली आहे. पश्चिम बंगालमध्ये महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार व तिची हत्या याच पार्श्वभूमीवर देशभरातील डॉक्टरांनी आंदोलन केले. त्या पार्श्वभूमीवर लिहिलेल्या पत्रात ममता बॅनर्जी यांनी म्हटले आहे की देशात दरवर्षी बलात्काराच्या 90 घटना घडतात, त्यातील बहुतांश पीडितांची हत्या केली जाते. ही अतिशय भीषण स्थिती असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने दहशतवादी संघटना अल कायदेशी संबंध असलेल्या संशयितांच्या ठिकाणांवर छापे टाकले आहे. राजस्थानमधील भिवाडी येथे दिल्ली पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. पोलिसांनी 6 संशयितांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर स्वतंत्र दहशतवादी गट तयार करून लोकांना शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षण दिल्याचा आरोप आहे. दिल्ली पोलीस या 6 जणांना सोबत घेऊन गेली आहे. छापेमारीनंतर अल कायद्याचे मॉड्यूल उघड झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. भिवाडीमध्ये पडलेल्या संशयितांच्या माहितीच्या आधारे दिल्ली पोलिसांनी उत्तर प्रदेश आणि झारखंड येथेही छापे टाकले. लेहमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. येथे एका स्कूल बसचा अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या बसमध्ये एकूण 28 जण प्रवास करत होते. प्रवाशांनी भरलेल्या स्कूल बसला दुर्बुक जवळ अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. बस लेहहून दुर्बुकला जात असताना हा अपघात झाला. बसमध्ये एकूण 28 जण होते. हे लोक शाळेच्या बसने काही कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी जात होते. यावेळी हा भीषण अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे 2 दिवसाच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर आहेत. हे दोघेही बुधवारी सायंकाळी श्रीनगरला पोहोचले. राहुल गांधी आणि खरगे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेण्यासाठी जम्मू काश्मीर आणि श्रीनगरमध्ये आहेत. यावेळी आम्ही राहुल गांधी यांच्या नेतृत्वात काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याची लढाई लढू असे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटले आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
आंध्र प्रदेशातील अनकापल्ली येथील अच्युतापुरम सेज येथील एसेन्झिया कंपनीत रिॲक्टर स्फोटात 4 जणांचा मृत्यू झाला असून 20 जण गंभीर जखमी आहेत. जखमींना अनकापल्ली NTR hospital आणि स्थानिक खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बुधवारी कारखान्याच्या रिॲक्टरमध्ये अचानक झालेल्या स्फोटात अनेक जण जखमी झाले. निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांची संघटना मार्ड तसेच मुंबई महापालिकेच्या वैद्यकीय महाविद्यालयातील संघटना BMC मार्डच्या डॉक्टरांनी अखेर संप मागे घेतला होता. कोलकाता येथे घडलेल्या घटनेनंतर डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यामुळे राज्यातील डॉक्टरांच्या या दोन संघटनांनी संप पुकारला होता. अखेर दोन्ही संघटनांच्या डॉक्टरांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली. राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सुरक्षिततेबाबत सर्वपक्ष आढावा घेण्यात यावा, त्यासाठी राज्यस्तरावर तसेच मुंबई शहरातील महाविद्यालयासाठी समन्वयासाठी पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी, तसेच निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांना निवासी व्यवस्था वसतिगृह उपलब्ध करून देण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करावे, या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे विद्यावेतन नियमितपणे मिळेल असे नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. MPSCच्या विद्यार्थ्यांचं मागच्या 3 दिवसापासून पुण्यात आंदोलन सुरू होतं. राज्य सरकारने या आंदोलनाची दखल घेतली आहे. 3 दिवसांपूर्वी MPSCचे विद्यार्थी आंदोलन करत होते. मंगळवार रात्रीपासून हे विद्यार्थी पुण्यातील नवी पेठेतील शास्त्री रोडवर आंदोलन करत होते. राज्यसेवा आयोग आणि IBPSचा परीक्षा एकाच दिवशी असल्याने त्यांची तारीख बदलण्यात यावी, तसंच कृषी विभागाच्या जागा राज्यसेवा आयोगात समाविष्ट करण्याची मागणी या विद्यार्थ्यांची होती. अखेर मुख्यमंत्री कार्यालयाने 25 ऑगस्ट रोजी होणारी परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय केला आहे. परीक्षेची पुढची दिनांक लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. बदलापूरमध्ये अत्यंत विकृत घटना घडली. या दुष्कृत्य आणि विकृती विरोधात उद्रेक उसळला. ते आंदोलन राजकीय स्टंट वाटणे म्हणजे विकृत मानसिकता आहे. हे विकृत नराधमांचे पाठीराखे आहेत, अशा शब्दात उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीवर टीका करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांना प्रत्युत्तर दिले. शिवसेना भवन येथे गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे म्हणाले की महाविकास आघाडीने येत्या 24 ऑगस्टला महाराष्ट्र बंदची हाक दिली असून हा राजकीय बंद नाही, त्यामुळे सर्वांनी या बंदमध्ये उत्स्फूर्त सहभाग घ्यावा. शाळेत मुलगी सुरक्षित नसतील तर मुलगी शिकली प्रगती झाली या वाक्याला काहीही अर्थ नसल्याचंही ठाकरे यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.